नाही ते तुझी गाडी आहे.
तुफानी पाऊस लागला आहे. भिजवू नको त्याला बायट्याला, नाही तर आजारी पडेल.
नको बाई.
कोणाकोणाकडे पाऊस आला मित्रांनो, कमेंट करा. पाऊस कोणाकोणाकडे पडला आहे कमेंट करा. डहाणूमध्ये सध्या पाऊस जोरदार पडतोय. dahanu palghar जिल्ह्यामध्ये एक चक्रीवादळ तुफानचं एक अलर्ट केलेलंच होतं अगोदरच 2 दिवस, तर रात्री पण आलेला होता आणि आता पण भयानक असा पाऊस पडतोय, वारा गाजतय बघा.
मी घेणी काय
काय हे आखा वाहून गेला बघा मित्रांनो.
मम्मी घरात आणि
जा घरा, भिजत नको जाऊ. पोरा बारीक पोरा तर मजेच. हो इकडे ना बाईट,
बाई.
इकडे ना. माझी मोबाईल चार्जिंग खपला म्हणजे दुसऱ्या मोबाईला चार्जिंग फोन आपले हे करत आहे, व्हिडिओ शूटिंग करत आहे.
अय मम्मी, मी रात्री कडक घ्यायला गेलो होता.
नुकसान करून टाकलं आहे सगळ्यांचं. कसं राहा, असं राहा ना, असं राहा ना, ना असं राहा, असं राहा ना असे. कॅमेरा नाही बसला. असंच राहा ना, असंच असंच राहा, असं असं बसूनच राहा ना, बसूनच. बायडा आता की नाही ना, बायड्याला आता बसून आहे ना की. हा अशी राहा ना. हा बाई इकडे ना, इकडे ना, इकडे इकडे ना, इकडे. अख्खं भरून जायला लागलं नाही.
मला तर लगेच दिसत.
अख्खा आमचा तर गुड भिजला. गुड बरोबर झोडणा ते बनवेल आहे ना, मुरून टाकला तर आपण अख्खा टाकायच्याच बाकी होता ना, धुवून झालं.